नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती हिंगणघाट प्रत लोकल 3016 क्विंटलची आवक, किमान दर 5000, सर्वसाधारण 5630 तर कमाल 5900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती भिवापूर प्रत लाल 1005 क्विंटलची आवक, किमान दर 5400, सर्वसाधारण 5600 तर कमाल 5750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना बाजार समिती प्रत काबुली 148 क्विंटलची आवक, किमान दर 5800, सर्वसाधारण 7500 तर कमाल 8401 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर काटोल बाजार समिती प्रत लोकल 460 क्विंटलची आवक, किमान दर 5450, सर्वसाधारण 5600 तर कमाल 5700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सोलापूर बाजार समिती प्रत पिवळा 172 क्विंटलची आवक, किमान दर 5550, सर्वसाधारण 5600 तर कमाल 5755 रुपये प्रति क्विंटल. शेवटची बाजार समिती जळगाव प्रत नंबर 1 41 क्विंटलची आवक, किमान दर 9505 तर कमाल व सर्वसाधारण दरसुद्धा 9505 रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा ह्या आजचे हरभरा बाजारभाव व असा ह्याचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कांदा, कापूस बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.